आर्वी तालुक्यातील सावध हेटी या गावाला जाणारा पूल अरुंद असल्यामुळे जिल्ह्यात झालेले धुवाधार पावसाने गावाचा संपर्क तुटला आहे. गावातील विद्यार्थी शाळेत जाऊ शकत नाहीत. रुग्णांना दवाखान्यात नेणेही कठीण झाले आहे. या पुलाचे काम त्वरित करा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर मंगेश साठे यांनी केली आहे.
आर्वी तालुक्यातील सावध हेटी येथे दोन गावांना जोडणारा जो रस्ता आहे त्याच्या दळणवळणासाठी जो तिथे नाला आहे, त्या नाल्यावर मोठ्या पुलाची खूप आवश्यकता आहे. आता सततच्या पाण्यामुळे 15 दिवस झाले नाल्याचा पूलसुद्धा उतरलेला नाही. तिथे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी कासारखेडा, अंजिला इथे जाण्यासाठी 15 दिवसापासून शाळेतसुद्धा विद्यार्थी गेलेले नाही. आणि दवाखान्याचे अडचणी खूप येतात, डिलिव्हरीसुद्धा घरी करावं लागतं. शेतकऱ्यांना अडचणी 15-15 दिवसापासून शेतीत जाता येत नाही. आणि मी गृहमंत्र्याचे स्वीय सचिव आहे सुमितजी वानखेडे यांना सुद्धा निवेदन दिले आहे, आमदार दादारावजी खिचे यांना सुद्धा निवेदन दिलेले होते. पण या पुलाकडे सर्वजण जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. आणि जे मोदीजी सांगतात की गाव जोडो, शहर से गाव चलो, ते काही नाही, फक्त आता बोलण्याचा दृष्टिकोन उरलेला आहे आणि विकास करण्याची मानसिकता मला यांच्यामध्ये दिसत नाही. कारण की आणि आम्ही नेहमी सर्व विकासाचं समर्थनच केलेलं आहे, आम्ही यांच्या पाठीशी नेहमी उभे राहिलेलो आहे. पण ज्या गावातली परिस्थिती बघा आणि त्या गोसाई समाजाला घरकुलचे एवढे वांदे आहे की पंतप्रधान आवास योजनाला सगळ्याला अजूनपर्यंत ते लोक झोपड्यात आहे. आम्ही वारंवार शासन दरबारी याचे निवेदन कलेक्टरला काय, मुख्यमंत्र्यांना काय, सगळ्यांना देऊन चुकलो, पण याची दखलसुद्धा घेण्यात आलेली नाही.
काय मागणी आहे आता?
त्याच्यामुळे शासनाला माझी विनंती आहे की राजकारणाला बाजूने सारून आम्ही विकासाच्या पाठीमागे नेहमी आहे, पण फक्त विकास दाखवायला हवा. नाल्यावरचा मोठा पूल व्हायला हवा, कारण की त्या नाल्याला 15-15 दिवस पाणी असते. त्या नाल्यावरून मुलगी वाहून गेली आहे, मृत पावली आहे, एक मुलगा वाहून गेला तोही मृत पावला आहे. त्या नाल्यामुळे त्या गावाचा संपर्क तुटून जातो, डिलिव्हरी घरी करावं लागतं. त्याच्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की नाल्याचा वरचा जो पूल आहे त्या पुलाची दखल लवकरात लवकर घेण्यात यावी आणि त्या गोसाई समाजाचे जे घर झोपड्यामध्ये जे राहतात बिचारे 25-30 वर्षापासून, त्यांना म्हणजे घरकुल देण्यात यावे याची विनंती मी शासनाला करतो.